हाय Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला मग आज पावडर मारायची बागेला, पण पावडर मारायला निघालं तर लगेच पावसाची सुरुवात झाली. बघा तुम्ही पण पाव पूर्ण काळं होऊन आले, आता पाऊसच येईल. पावडर मारायलाच निघायचं होतं तर लगेच पाऊ पाऊस पावडर सुद्धा मारून देत नाही. थोडा थोडा येऊ राहिलाय आता पाऊस. हे बघा ढग किती काळे झाले. तेव्हा पावडर तरी कशी मारावा बागांना, घडतं नाही पण मग काडीसाठी तरी पावडर मारावंच लागते ना पुढच्या वर्षी काडी व्हायसाठी. जनावरांची सुद्धा हाल होती पावसामध्ये. कपडे सुद्धा वाळते नाही आता. कालपासून कपडे वाळत आहे शेडमध्ये तरी सुकले नाही. ऊनच नाही तेव्हा कपडे कुठून सुकतील. सगळे कपडे कपडेच झाले शेडमध्ये. रात्रंदिवस वाळत तरी कपडे वाळते नाही. झाली पावसाची सुरुवात. तिकडं पावडर करून ठेवली यांनी, इकडं लगेच पावसाची सुरुवात झाली. तेव्हा करायचं तरी काय. हे पहा आता ते पण घरी येऊ राहिले, पाऊस आलाय तर. आम्हाला पण जायचं होतं नळी वाढायला, पण पाऊस आला मग आम्ही थांबून घेतला. आता परी गेली होती पुढं, पण परी आली पळत, पाऊस आलाय तर. बघा कशी पळत आली, पाऊस आलाय तर. पापरीचा अवतार चिखलाचा. इकडं पहा. बघा किती जोरात पाऊस चालू झालाय. श्रीचे पप्पा पण घरी आले आता. पावडर मारायलाच गेले होते बागात, पण पावडर पण चालू नाही केली तर लगेच पाऊस सुरू झाला. बघा पाऊस किती जोरात आलाय, पूर्ण झाकळून आले.
सकाळचे बारा वाजले असं वाटतं, खूपच टाइम झाला, एवढं झाकावून आलो. गायला पण शेडमध्ये बांधले अण्णांनी. तिला पण पावसामध्ये बसता येत नाही बाहेर ना, मग तिला शेडमध्येच मग बांधून खायला टाकले. परी बागातून आली आता, हातपाय धुवून येऊ राहिली. तिचे पप्पा बी हातपाय धुवून आता घरात येऊ राहिले. अजून अण्णांना धुवायचे हातपाय, त्यांनी आधी गाय बांधून घेतली. खाली वल्लच आहे तर थोडा पाऊस आला का लगेच पाणी व्हायला सुरुवात होती. पा पावसाचं वातावरण कसं पाऊस झाल्यावर. ही पा आमची गाय कशी चारा खाऊ राहिली आता, मस्त शेड मध्ये बांधलंय तिला, पाऊस आलाय तर. ढेप टाकल्याशिवाय ती चाराच खात नाही, प्रत्येक वेळेस तिला ढेप टाकावं लागते तेव्हा चारा खाते ती. मालकाने तिला पडकून ठेवलंय. आता पाऊस आलाय तर बघा घरामध्ये कसे बसले गपचीप सगळेजण. परीचा दम झाला पळत येऊन, लगेच लागली पेरू खायला. पेरू ऍपल खायचं काम चालू आहे. पाऊस आलाय तर मग बसलोय टीव्ही बघत. हे बघा हे दोन्ही कार्टून कसे मोबाईल पाहत बसले. हे सुद्धा वावरात गेले होते पण पाऊस आला ते पण आले पळत. सोनूचा आता पाय दुखतो तरी सोनू वावरात गेली होती. सोनू श्री हम्म.
खाणार का?
आता परी त्यांना ऍपल घेऊन आली खायला. पाऊस काय उघडला नाही, मग आम्ही पावडर काही मारली नाही. मग माझी ना बचत गटाची मीटिंग होती, मग मी मीटिंगसाठी आली आहे बेलबागात.
पैसे कोणाचे एकवीस तारखेला त्या, बावीस तारखेला त्या, अठरा तारखेला त्या, हे असे पैसे जमा करू नका. अकरा ते बारा तारखेलाच पैसे आले पाहिजे प्रत्येकाचे. मी पैसे टाकू राहिले पंचवीसच्या पुढं. उद्या मला कोणी म्हणलं नाही पाहिजे पंचवीसला का पैसे गेले. सगळ्या बायाचे पैसे मला एकवीस बावीसला भेटू राहिले. दोन चार जणीचेच भेटा ते आधी.
आजचे सांगा ना, पाचशे वीस सांगा.
आणि आजचे पाचशे वीस आहे तोरी दुपारपर्यंत आले पाहिजे.
मीटिंग पण आता सहा जणींमध्येच झाली.
मीटिंग आज नाही झाली, सहा जणी तर झाली, पण पुढच्या मीटिंगला अख्ख्या आल्या पाहिजे.
बाकीच्यांनी.
नाही तर
नाही तर पुढच्या मीटिंगला आम्हीच येणार नाही.
हा नाही, दंड
दंड ठेवा.
दरवेळेस आम्हीच येतो.
शंभर रुपये घेऊनच यायचे.
शंभर रुपये दंड ठेवायचा
हा खरंच, आणि तोही गटात भरून घ्यायचा.
दंड शंभर रुपये घेऊन यायचे. हा, ते गटात भरून द्यायची.
काय ते?
हा,
हा ना.
दंडच पाय घेईल शंभर रुपये.
दंड घ्यायचा, तो भरायचा.
हा, दंड घेऊन टाकायचे.
धावपळ करून काय नाही, आपण लावून लावून
तेव्हा मग सगळ्या
हा,
काय नाही.
जमा होतील.
मी तर एक मीटिंग नाही टाळत.
सगळ्यांना परत पुढल्या महिन्याला आल्याच पाय.
आता मी एवढं लांबून येते.
बाई, तू एक मीटिंग नाही टाळीत, मग किती वडा ताड राहू दे तरी मी इडवर का नाही येतेच.
म्हणून म्हणते ते सगळ्याला गेलं पाय.
हा.
नाही ना, थोडस पाच दहा मिनिटं, लई वेळ नाही, पण म्हणे पंधरा वीस मिनिटं का होईना.
हा, पण माझ्या विश्वास धरी त्या मी लोकांना सांगते, सासूरासनी गोळा करले, सासूरासनी गोळा
आरुषी,
नाही तर ज्याला
करले.
ए आरुषी,
यायला सवड होत नाही त्याच्या घरी ठेवू वाटलं तर.
ज्याला सवड नाही त्याला सांगा आमच्या घरी इडं या
सर्दी लय मला, म्हणून मी घरी
अगं बाई, माझ्या
बा, मला स्वयंपाक करायला
हा ना.
नाकाला.
लागतो.
तिला नॉर्मल सर्दी.
प्रत्येकाच्या घरी ठेवायची म्हणजे एकाला पण ते
मग
खोकला पण आहे,
नको.
तेच ना.
सर्दी पण.
पुढच्या वेळेस रानताईच्या घरी ठेवा.
लहान पोरांना लगेच आता तुमच्या तुमच्या घरी एकदा होती ना, आलो होतो ना तरी आम्ही.
ठेवा ना. आम्ही आलो होतो ना बाई.
चला तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Bye bye.